कोपरगाव शहरालगत असलेल्या गोदावरी नदीपात्रात नांदूर मधमेश्वर धरणातून 87,549 क्युसेस पाणी सोडण्यात आले होते. त्या अनुषंगाने कोपरगाव शहराजवळील मोहनीराज नगरकडे जाणाऱ्या लहान पुलावरील पाण्याचा विसर्ग वाहत होता. मात्र सोमवार सकाळपासून पाण्याचा विसर्ग कमी झाल्याने लहान पुलावरील गर्डरवर गवताचे व कर्दळीचे आच्छादन लटकून राहिले होते. तसेच काही गर्डरचा लोखंडी भाग पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला, तर काही लोखंडी पाईप पाण्याच्या प्रवाहाने वाकून गेले असून दुपारनंतर पाण्याचा विसर्ग लहान पुलाच्या खाली गेल्यावर तात्काळ नगर परिषद प्रशासनाने लहान पुलावरील रस्ता व जमा झालेले गवत व कर्दळी काढण्याचे काम हाती घेतले असून मोहनीराज बेट भागात कालपासून संपर्क तुटला होता, तेव्हा तो संपर्क पूर्ववत होऊन पुन्हा रहदारीसाठी मोकळा करण्यात आला आहे. प्रतिनिधी बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.